नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओत मी उदय लाड मनापासून करतो या ठिकाणी खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर का व कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी पाच हजार पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ हा मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा व त्याचबरोबर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार या ठिकाणी पाच हजार पार. पण चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा का व कधी होणार या ठिकाणी पाच हजार पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर नक्की चीन व अमेरिका या दोन देशामध्ये संघर्ष कशासाठी आहे व या संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा कधी होणार पाच हजार पार? चला हे विस्तारानं आता समजून घेऊया. बघा मित्रांनो, अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश तर जगातील सर्वात महत्त्वाचा सोयाबीन निर्यातक देश आहे. चीन हा जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा वापरकर्ता व आयातकर्ता देश आहे. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचं संपूर्ण समीकरण अमेरिका व चीन या दोन देशाभोवती फिरते. पण मागच्या काही दिवसांचा विचार केला तर या ठिकाणी अमेरिका व चीन या दोन देशामध्ये भयंकर टॅरिफ वॉर सुरू आहे. अमेरिकेतून येणाऱ्या सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन व इतर ॲग्री कमोडिटीजवरती चीनने तब्बल पंधरा टक्के आयात शुल्क लादले. आता हे पंधरा टक्के आयात शुल्क लादल्यामुळे चीनमध्ये पंधरा टक्क्यानं या असणाऱ्या गोष्टी महागल्या आहेत. याच्यामुळे लक्षात घ्या की चीन हा या ठिकाणी सेकंड ऑप्शनचा विचार करतोय.
आणि याच्यामुळे चीन हा भारताकडून पंधरा एप्रिल नंतर मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करू शकतो. जशी जशी चीनची ही आयात पंधरा एप्रिल नंतर भारताकडून वाढत जाईल तसा तसा सोयाबीनच्या मागणी व पुरवठ्यात प्रचंड या ठिकाणी गॅप निर्माण होईल आणि हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार. याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सुरुवातीला साडेचार हजार पार जाईल. यामुळे आंतरराष्ट्रीय सोयाबीन दरावरती दबाव येईल. दुसरीकडे एक गोष्ट लक्षात घ्या की मेमध्ये अमेरिकेत तर जूनमध्ये भारतात सोयाबीनची पेरणी ही या ठिकाणी सुरू होते. जर या संघर्षासह या दोन देशामध्ये सोयाबीनची पेरणी घटली तर शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला मेच्या एंडिंगला किंवा जून महिन्यात पाच हजार पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. तरी देखील विक्रीचा विचार करत असाल तर मला एवढंच वाटते की साडेचार हजाराच्या आसपास भाव मिळाला की इथं सोयाबीनची विक्री करून मोकळं व्हा, कारण भविष्याचं काही खरं नसतंय. आणि जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळं आपल्याला भावांतर योजनेचा फायदा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.